संत नामदेव महाराज संजीवन समाधी सोहळा संपन्न. संत शिरोमणी नामदेव महाराज समाज उन्नती मंडळाचा पुढाकार. यवतमाळ शहरातील जाम मार्गावर असलेल्या नामदेव महाराज मंदिरातील सभागृहात शुक्रवार दिनांक दोन ऑगस्ट रोजी संत शिरोमणी नामदेव महाराज संजीवन समाधी सोहळा पार पडला. या निमित्ताने संत शिरोमणी नामदेव महाराज समाज उन्नती मंडळाच्या वतीने विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. संत नामदेव महाराज संजीवन समाधी सोहळ्याच्या निमित्ताने सकाळी साडेआठ वाजता नामदेव महाराजांच्या मंदिरात मूर्तीची पंजा आणि भा आणि आरती अविनाश बोबडे व उषा बोबडे या दाम्पत्याने केली आहे. त्यानंतर नऊ वाजता विठ्ठल रखुमाई भजनी मंडळाच्या वतीने भजन करण्यात आले. सकाळी दहा वाजता हबप भागवताचार्य कल्पनाताई हिरासिंग ठाकूर आळंदीकर, मुक्काम पोस्ट पिंपरी बुटी यांनी त्यांच्या संचासह कीर्तन केले. या कीर्तनाच्या माध्यमातून त्यांनी श्री संत शिरोमणी नामदेव महाराज यांनी केलेल्या कार्याची महती विशद केली. यावेळी आयोजित कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ नागरिक नामदेवराव तिजारे होते, तर मंचावर मंडळाचे अध्यक्ष जितेंद्र फुसे, संजय ढोणे आणि कल्पनाताई ठाकूर या होत्या. कार्यक्रमानंतर काला वाटप होऊन महाप्रसादाचं वितरण करण्यात आले. या संपूर्ण कार्यक्रमाला शिंपी समाज बांधवांसह जाम मार्ग आणि दांडेकर लेआउट परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या आयोजनासाठी संत नामदेव महाराज समाज उन्नती मंडळाचे अध्यक्ष जितेंद्र फुसे, सचिव विनोद वंदेकर, उपाध्यक्ष गजानन तिजारे, जयप्रकाश तिजारे, राहुल ढोणे, नितीन कापसे, अजय दिडमुठे, सुनील डवले, अजय गोहणे, श्रीकांत बोबडे, रवींद्र ढोणे, शरद दांडेकर, योगेश चिंचोळीकर, सुनील कापसे, रवी तिजारे, राहुल डाडुळकर, मैनाताई तिजारे, संगीता दांडेकर, मीरा ढोणे, सुनंदा तिजारे आदींनी अथक परिश्रम घेतले. गरजू विद्यार्थिनीला दिली सायकल. या कार्यक्रमाचे निमित्त साधून समाजाप्रती असलेल्या जबाबदारीचे भान असलेले सेवानिवृत्त अभियंता संजय ढोणे यांनी समाजातील आवश्यकता असलेल्या विद्यार्थिनीला सायकल देण्याचा मानस व्यक्त केला होता. त्यावरून या कार्यक्रमादरम्यान मंडळाच्या पदाधिकाऱ्यांच्या पुढाकारातून दृष्टी फुसे या विद्यार्थिनीला संजय ढोणे व विद्या ढोणे या दाम्पत्याच्या हस्ते सायकल वितरित करण्यात आली.